नमस्कार, मी आशा तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते आशाज रेसिपीमध्ये. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर लाईकही करा आणि कमेंटही करा छान छान. तर आज आपण ही पंढरपूर स्पेशल बाजार आमटी बनवलेली आहे, जी सोलापूरमध्ये पण बनवली जाते. म्हणजे सोलापूर पंढरपूरमध्ये ही स्पेशल अशी ही आमटी आहे, ज्याला आपण बाजार आमटी बोलतो. तर ही आपण आमटी अशी तर्रीदार अशी झणझणीत अशी तिखट अशी आमटी असते ही. तर ही ह्या आमटीबरोबर ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी किंवा मक्याची भाकरी ही खूप छान लागते. थंडीमध्ये तर ही भाकरी आणि कांद्यासोबत खायची आमटी खूप झक्कास लागते. तर आज आपण ही आमटी बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत. तर सर्वात प्रथम आपण ही तुरीची डाळ घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर मग आपण ही उडदाची डाळ घेतली आहे. सगळ्या डाळी आपण समप्रमाणातच घेतलेल्या आहेत. आता ही तिसरी डाळ आहे ती आपण मुगाची डाळ घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर आपण ही जी चणा डाळ आहे ती घेतलेली आहे आणि सर्वात लास्ट आपण ही मसुराची डाळ घेतलेली आहे. तर ही ह्या 5 प्रकारच्या डाळी आपण घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला ह्या सगळ्या डाळी नको असतील तर तुम्ही नुसती तुरीची डाळ वापरून बनवलं तरी चालतं. तर ह्या सगळ्या डाळी आपण धुवून घेऊया 4-5 वेळा आणि त्याच्यानंतर आपण ह्या शिजवायच्या आहेत. तर ह्या आता स्वच्छ पाण्यामध्ये मी धुवून घेत आहे. आता ह्या धुवून झाल्यानंतर आपण ह्या डायरेक्ट आपण ह्या कुकरमध्ये शिजवणार आहोत. तर मी ह्या धुवून झालेल्या डाळी आता कुकरमध्ये टाकून ह्या 1.5 ग्लास पाण्यामध्ये आपल्याला ही शिजवायची आहे. तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये बनवायची असेल तेवढं तुम्ही डाळीचं प्रमाण घेऊ शकता. तर आता आपण ही डाळ शिजवून घेणार आहोत. तर आता आपण बघूया. तर आता आपण ही डाळ कुकरला लावून शिजवून घेतलेली आहे. तर आपली डाळ मस्तपैकी अशी शिजलेली आहे. तर ही डाळ आपल्याला हे बघा, हे असे थोडे असे दाणे दाणे राहतात ना, त्याच्यामुळे ही मिक्सरला आपण ह्याची चांगली अशी प्युरी बनवून घेणार आहोत. तुम्हाला ही जर तुम्ही रवीने घोटून जर तुमची डाळ पूर्णपणे मॅश झाली तरी पण चालते, पण मध्ये मध्ये दाणे लागतात, त्याच्यामुळे ही मिक्सरलाच बारीक अशी पेस्ट, फाईन पेस्ट करून घेतली पाहिजे. तर हे बघा, ह्याप्रमाणे मी अशी ही पूर्ण फाईन पेस्ट बनवलेली आहे. तर आता त्याच्यासाठी एक मसाला बनवायचा आहे. त्या मसाल्यासाठी मी ही 2 चमचे खसखस घेतलेली आहे. ही खसखस छान अशी भाजून घ्यायची आपल्याला तडतडेपर्यंत. तर ही खसखस भाजून झाली आहे आपली. तर आता हे सुकं खोबरं घेतलेलं आहे. ते सुकं खोबरं पण आपल्याला असं कोरडंच भाजून घ्यायचं आहे. याप्रमाणे बघा छान आपण असं भाजून घेतलेलं आहे हे खोबरं. आता आपल्याला थोडंसं 2 चमचे मी तेल घेतलेलं आहे. कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे, त्यासाठी हे 2 कांदे आहेत पातळ काप केलेले. तर आता हे कांदे आपण भाजून घेणार आहोत. त्याच्यानंतर अद्रक आणि लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आपण, ह्या पण ह्या कांद्याबरोबरच भाजून घ्यायच्या आहे. त्याच्यानंतर मी एक मीडियम साईजचा एक टोमॅटो घेतलेला, तो पण ह्याच्यामध्ये एकत्र भाजून घ्यायचा आहे. आता हे सगळं आपलं भाजून झालेलं आहे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला थंड करून मिक्सरमध्ये त्याची फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. तर आता आपल्याला ही आमटी बनवायची आहे ना, तर त्याच्यासाठी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल थोडं जास्त प्रमाणात घ्यायचं, म्हणजे आमटीला तरी खूप छान येते. तर आता छान तेल सुटलेलं आहे. आता आपल्या ह्याच्यामध्ये आपल्याला आता मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर त्याच्यासाठी मी 2 चमचे हे काश्मीरी लाल तिखट घेतलेलं आहे. हे बघा, हे 2 चमचे काश्मीरी लाल तिखट, ह्याच्यामुळे तरी खूप छान येते. आणि अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि 2 चमचे आपण कांदा मसाला वापरलेला आहे. आता थोडा अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा आपण धने जिरे पावडर टाकलेली आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. छान असा मसाला भाजून झाल्यानंतर गरम पाणी टाकायचं आहे. थोडंसं आधी गरम पाणी टाकून घ्यायचं आणि मस्तपैकी हा मसाला चांगला परतवून घ्यायचा आहे. हे बघा, छान असा मस्त कलर पण छान आलेला आहे. आता बघा, मस्त तेलही सुटलेलं आहे. आता जी आपण मिक्सरला बारीक केलेली डाळ होती, ज्याची फाईन पेस्ट बनवलेली, ती डाळ आपण ह्याच्यामध्ये ओतून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला जितकी पातळ पाहिजे तेवढं पाणी आपल्याला गरम पाणीच वापरायचं आहे. तर हे पाणी टाकून घेतलं. बघा, ह्याप्रमाणे मी इतकी पातळ बनवलेली आहे, जी आपल्याला भाकरीबरोबर चुरून खाता येईल अशी ही आमटी बनवतात. तर आता चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि आता आपल्याला ही आमटी मस्तपैकी उकळून घ्यायची आहे. तर बघा, आमटीला मस्त अशी दणदणीत उकळून घेतलेली आहे मी आणि छान बाजूला पण तर्री सुटलेली आहे, कलर पण खूप छान झालेला आहे, आलेला आहे. तर आता आपल्याला ह्याच्यावर कोथिंबीर पेरून घ्यायची आहे. तर आपली ही बाजार आमटी, पंढरपूर स्पेशल बाजार आमटी तयार आहे. तर त्याच्याबरोबर मी ज्वारीची भाकरी सोबतच आपल्याला काकडीचा सलाड दिलेला आहे. तर ही आपण आता आमटी सर्व करूया आणि मस्तपैकी भाकरीबरोबर खायची. ह्याच्याबरोबर तुम्ही मक्याची भाकरी पण खाऊ शकता, बाजरीचीही भाकरी खाऊ शकता. थंडीच्या दिवसात तर कांद्याबरोबर म्हणजे कांदाही आमटीबरोबर कांदा खाऊ शकता. मस्त खूप छान लागते ही आमटी. एकदा नक्की करून बघा तुम्ही आणि कशी झाली आहे ते पण नक्की सांगा. तर तुम्हालाही माझी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. लाईक करा, शेअर पण करा, तुमच्या ग्रुपमध्ये शेअर करा, कमेंट करा. खूप खूप धन्यवाद.